महिला सुरक्षित आहे असं वाटतंय?
मी एक महिला म्हणून ही घडलेली जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी घटना आहे की आज एक सुशिक्षित असलेली गावातून शहरी ठिकाणी फलटणसारख्या ठिकाणी जाऊन डॉक्टर असणारी मुलगीवर जर ही वेळ येत असेल आत्महत्या करण्याची आणि तिला जर पोलीस प्रशासनातील आणि डॉक्टरांमधील जर अधिकाऱ्यांमुळे जर ह्या तिला सुसाईड करावी लागत असेल तर खरंच ही खूप निंदनीय घटना घडलेली आहे. मी ह्याचा जाहीर निषेध करते आणि तिच्यावर जो अत्याचार अन्याय ज्यांनी केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई तर करण्यात आलेले आदेश दिले गेलेले आहेतच, पण सर्व आरोपींवर जोपर्यंत 302चा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत हा संघर्ष मी मयुरी बांगर करत राहणार आहे. एका महिलासाठी जर दुसरी महिला उभा जर नाही राहिली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक अशा महिलांच्या संख्या वाढत जातील आणि महिलांवर अत्याचार अन्यायाची संख्या वाढेल. त्याच्यासाठी आम्ही सोबत बाळासाहेब सानप सर आहेत आणि ते भगवान महासंघाच्या वतीनंही आंदोलन छेडणारच आहेत, पण मी महिलांना घेऊनही मोठं आंदोलन छेडेल जर सरकारनं याला गांभीर्य स्वरूपात नाही घेतलं तर.
Okay, thank you.